नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. शहराच्या मध्यवस्तीमध्ये एका ठिकाणी भांगेच्या गोळ्या विकणाऱ्या महिलेला खडक पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तिच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये गंजपेठेतील एका खोलीमध्ये ती भांगेच्या गोळ्यांचा कारखाना चालवत असल्याचं आढळून आलं. पोलिसांनी येथील यंत्रसामुग्री, भांगेच्या गोळ्या तयार करण्याचं साहित्य असा एक लाख एकवीस हजार दोनशे सत्तर रुपयांचा माल जप्त केलाय. रोहिणी चव्हाण असं या महिलेचं नाव आहे. याबाबत पोलीस अंमलदार आशिष चव्हाण यांनी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस अंमलदार आशिष चव्हाण यांना गंजपेठ येथे एक महिला भांगेच्या गोळ्यांची विक्री करत असल्याची माहिती मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांना याची माहिती दिल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिता तोंडे, अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेंद्र कांबळे, पोलीस हवालदार तांबोळी, पोलीस अंमलदार आशिष चव्हाण, नदाफ पठाण, गायकवाड, महिला अंमलदार रुपणावर हे पथक गंजपेठ फायर ब्रिगेडच्या जवळ गेले. तेथे घरासमोरील अंगणात जिन्याजवळ एक महिला बसलेली दिसली. तिच्याकडे प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये काहीतरी असल्याचं दिसलं. त्यावरून पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेतलंय. तिच्याकडील पिशवीची तपासणी केली, त्यात भांगेच्या गोळ्या दिसून आल्या. अठ्ठावीस हजार रुपयांच्या दोनशे ऐंशी भांगेच्या गोळ्या, चारशे चाळीस रुपये रोख मिळून आले. भांगेच्या गोळ्या कुठून आणले याबाबत विचारणा केल्यावर तिनं घराच्या बाजूस एका रूममध्ये माल बनवीत असल्याचं सांगितलं. पोलिसांनी खोलीमध्ये प्रवेश केल्यावर तेथे भांग तयार करण्याची सात गोण्या पावडर, भांगेच्या गोळ्या तयार करण्याचे मशीन, टेबल, मोटार, वजन काटे, मापे, लोखंडी शेगडी, फ्रीज असा एक लाख एकवीस हजार दोनशे सत्तर रुपयांचा माल मिळून आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिता तोंडे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.